अनेक लोकांना प्रश्न पडलेला असतो की गावाला नेमकं निधी प्राप्त होते कुठून? तर गावाला, ग्रामपंचायतीला जो निधी प्राप्त होत असतो तो वेगवेगळ्या माध्यमातून प्राप्त होत असतो. जसं की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना असतात, त्या योजनेतून गावाला निधी प्राप्त होत असते. मनरेगा आहे, जलजीवन मिशन आहे, आवास योजना आहे, असे विविध योजना सरकार राबवत असते, त्या योजनेतून गावाला निधी मिळत असतो. दुसरा आहे वित्त आयोग, चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग, या वित्त आयोगातून सुद्धा गावाला भरघोस निधी प्राप्त होत असते. आणि गावामध्ये जे घरपट्टी, नळपट्टी, बाजारपट्टी वसूल होतात त्याच्यातून त्याच्यातून सुद्धा गावाला भरघोस निधी प्राप्त होत असतो. आणि ही जी प्राप्त झालेली निधी आहे त्याच्यातून गावाचा विकास आराखडा तयार होतो दरवर्षीचा, आणि त्या निधीच्या आधारावर गावाचा विकास केला जातो. गावाचा सर्वांगीण विकासामध्ये या निधीचा अतिशय महत्वाचा वाटा असतो. म्हणून ग्रामपंचायतीला मिळणारा निधी हा विविध मार्गातून येत असतो, ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहिलेलो आहोत.